नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
अखेर आनंद चंदनशिवे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल, अजित पवारांच्या उपस्थितीत केला प्रवेश. सोलापुरात हुकलेला प्रवेश. माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी अखेर मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत घड्याळ हातात बांधले. सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून हा प्रवेश पार पडला. आनंद चंदनशिवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची बुधवारी सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी प्रथम भेट घेण्यात आली. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष कार्यालय येथे भेट झाल्यानंतर दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून सविस्तर चर्चा होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय मुंबई येथे उपमुख्यमंत्री व प्रदेश अध्यक्ष यांच्या उपस्थितीत माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, सामाजिक कार्यकर्ते अविनाश भडकुंबे तसेच चंद्रकांत सोनवणे यांच्यासह कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सर्व सदस्यांच्या गळ्यामध्ये शाल घालून प्रवेश देण्यात आला. यावेळी अजित पवार यांनी पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या व सोलापूर शहरासाठी प्राधान्याने लक्ष ठेवून पक्षीय स्तरावर सर्व कार्यकर्त्यांना ताकीद दिली जाईल असे आश्वासन देण्यात आले. पक्षप्रवेशानंतर प्रतिक्रिया देताना चंदनशिवे म्हणाले, यापूर्वी माजी पालकमंत्री भरणे मामा यांच्या माध्यमातून आपण अजित पवार यांच्या विचारांशी जोडलो गेलो होतो. तेव्हापासूनच आपण राष्ट्रवादीचे झालो. आता आपण अधिकृत राष्ट्रवादीचे झालो असून सोलापुरात आंबेडकरी समाजामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे विचार रुजवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे.